नमस्कार. केंद्र सरकारने नुकतंच 23 पिकांसाठी MSP declare केलेली आहे. MSP म्हणजे Minimum Support Price, ज्याला मराठीमध्ये किमान आधारभूत किंमत म्हणलं जातं. केंद्र सरकारच्या CACP म्हणजेच Commission of Agriculture Cost and Price या डिपार्टमेंटकडून त्याची शिफारस केली जाते. ही MSP वर्षातून दोन वेळा डिक्लेअर केली जाते, एक आत्ताचा येणारा खरीप हंगाम आणि नंतरचा रब्बी हंगाम. अर्थात ही किंमत पेरणीच्या आधी डिक्लेअर केली जाते, जेणेकरून शेतकऱ्यांना एक शाश्वती मिळते की आपण हे पीक घ्यावं की न घ्यावं. आता केंद्र सरकार दिंडोरा पेटतं की आम्ही हमीभाव दिला. माझं म्हणणं हे आहे की केंद्र सरकारने हमीभाव देण्यापेक्षा किंवा नुसता घोषित करण्यापेक्षा त्यांनी त्याचा कायदा केला पाहिजे, जेणेकरून जो हमीभाव केंद्र सरकारने डिक्लेअर केलेला आहे त्या हमीभावावर शेतकऱ्यांकडून पीक आणि धान्य सरकार खरेदी करू शकेल. परंतु प्रत्येक वेळेस सरकार त्यापासून पळत असतं. याबद्दलच्या अजून इतर पण किमती आहेत, जसं procurement price, issue price, levy price. धन्यवाद.